नमस्कार, हिंदवी समाचारमध्ये आपले स्वागत. ही कुठली यात्रा नाही, तर हे आहे बार्शी कोर्टासमोरील दृश्य. बार्शी कोर्टासमोर अशा प्रकारची वाहनांची, दुचाकींची रेलचेल लागलेली आपल्यासमोर दिसते. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक आहे आणि त्या स्मारकासमोर नो पार्किंगचा बोर्ड लावलेला आहे. तरीसुद्धा अनेक गाड्या या ठिकाणी पार्किंग केलेल्या आहेत. त्याचबरोबर हे कोर्टाचं मुख्य प्रवेशद्वार आहे, त्या दारामध्ये देखील अनेक गाड्या पार्किंगला केलेल्या दिसत आहेत. या ठिकाणी रस्त्याच्या दुतर्फा अनेक दुचाकी गाड्या पार्किंग केल्यामुळे या ठिकाणी ये जा करणाऱ्या नागरिकांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये अडचण होत आहे. सदरील अडचण पोलीस प्रशासन दूर करणार का, याकडं अनेकांचे लक्ष लागून राहिले आहे. कोर्ट परिसरामध्ये अनेक पक्षकार, वकील या ठिकाणी ये जा करत असतात. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला देखील या ठिकाणी दर्शनासाठी अनेक लोक येतात. परंतु या ठिकाणी वाहनांची लागलेली ही रेलचेल यामुळे अनेक नागरिकांना या ठिकाणी त्रास होतो आहे आणि त्याचा अडथळा देखील होतो आहे. यावरती कडक कारवाई करून कोर्ट आणि पोलीस प्रशासन या ठिकाणी या वाहनधारकांवर कारवाई करणार का, याकडे अनेक नागरिकांचे लक्ष लागून राहिले आहे.